जय श्रीराम. मी श्याम देवरे. काल शिर्डी येथील एका भाषणात आमदार जितेंद्र आव्हाड याने एक आक्षेपार्ह विधान केलं. ते विधान असं होतं की भगवान श्रीराम ज्यावेळी वनवासात गेले त्यावेळी वनवासात त्यांनी मांसाहार केला आणि ते मांस खात होते, असं त्यांनी त्यात म्हटलेलं आहे. खरं तर जितेंद्र आव्हाड हा व्यक्ती हा कुठलाही अभ्यास न करता, कुठल्याही पुरावांचा आधार न घेता हिंदू धर्मावर नेहमी गरळ ओकत असतो आणि हिंदू धर्मा हिंदू धर्मातील लोकांच्या भावना कशा दुखावतील यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करत असतो. भगवान श्रीराम आमचा आराध्य आहे. भगवान श्रीराम आमचं नव्हे, हिंदुस्थानाचं सुद्धा आराध्य आहे. जितेंद्र आव्हाड याने जातीय तेढ निर्माण करण्यासाठी हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावतील आणि यातून मतांचं लांगुल चालन करण्यासाठी जितुद्दीन आव्हाड या व्यक्तीने हे आक्षेपार्ह विधान केल्याचं या ठिकाणी लक्षात येतं. परंतु त्याला जर असं वाटत असेल की हिंदूंवर कुठल्याही प्रकारच्या गोष्टी बोलल्यावर कोणी त्याच्यावर लक्ष देत नसेल असं त्याला वाटत असेल तर ती गोष्ट अगदी चुकीची आहे. जितुद्दीन आव्हाड या आमदारावर आम्ही मालेगाव शहरात गुन्हा दाखल करू आणि त्याला कायदेशीररित्या प्रत्युत्तर देण्याचा हिंदू धर्मियांच्या वतीने आम्ही प्रयत्न करू, हे आम्ही या ठिकाणी प्रकर्षास मांडतो. जय श्रीराम.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.